सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं SP goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण टॉप क्वालिटी प्युअर बीटल 14 पाटी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्वालिटी पाहत आहात. टॉपचा पंच फेस आहे, कानाची लांबी रुंदी अतिशय चांगल्या क्वालिटीमध्ये आहे आणि सर्व पाटी ही चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. जवळपास या पाटींची हाईट 38 ते 40 इंच आहे. चांगल्या कंडिशनमध्ये विक्रीसाठी या पाटी उपलब्ध आहेत. रेट पुढीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. तत्पूर्वी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर, तर नंबर आहे 9922229168 या नंबरवर संपर्क साधू शकता. तसेच पूर्ण पत्ताही देण्यात आलेला आहे. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. योग्य रेटमध्ये सर्व पाटी उपलब्ध आहेत.